नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या या होममेड रेसिपी शोमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण Tiffinrecipe बनवतोय. टिफिन रेसिपीमध्ये वांग्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो वांगी कट करून घेतलेली आहेत. vang कट केल्यानंतर ते पाण्यात ठेवायचं, म्हणजे vang काळं पडत नाही आणि वांग्याचा काळापणा संपूर्णपणे पाण्यामध्ये निघून जातो. तुम्ही पाहू शकता वांगी कट केलेली आहेत, पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्यातील संपूर्ण काळापणा पाण्यामध्ये गेलेला आहे. आज आपण खारं vang अगदी झटपट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय तो घालून घेऊयात. हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे जर वांग्याची रेसिपी बनवली तर प्रत्येक वेळेस अशीच रेसिपी बनवाल. हा कांदा आपल्याला सतत हलवत खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. अगदी थोडीशी हळद वापरायची. 1 चमचा धने पावडर घालून घेऊयात. हळद घातल्यामुळे भाजीचा रंग लाल येत नाही, त्यामुळे हळदीचं प्रमाण भाजीमध्ये कमीच ठेवायचं. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. सतत हलवत आपल्याला हा मसाला खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. मसाला भाजत असताना गॅस एकदम लहान ठेवायचा, म्हणजे मसालाही छान भाजला जातो. संपूर्ण मसाला आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा मसाला छान असा भाजून झालेला आहे. जी आपण वांगी कट करून पाण्यामध्ये ठेवली होती ती वांगी पाण्यातून काढून घ्यायचेत आणि या मसाल्यामध्ये घालून घ्यायचेत. इथे मी संपूर्ण वांगी यामध्ये घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा ते पाऊण चमचा मीठ आहे. आता हा संपूर्ण मसाला या वांग्यामध्ये एकसारखा मिक्स होईल इथपर्यंत हलवून घेऊयात. सतत हलवल्यामुळे हा मसाला एकसारखा फोडीने लागला जातो आणि मसाल्याचा फ्लेवर संपूर्ण वांग्याच्या या फोडींमध्ये उतरला जातो. संपूर्ण मसाला एकसारखा लावून झाला की लगेच आपल्याला या कढईवरती झाकण ठेवून द्यायचे आणि साधारण 10 मिनिट न उघडता हे vang वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांमध्ये हे vang छान असं वाफवून शिजल्यासारखं तयार होतं. तुम्ही बघा मऊ एकदम असं हे vang तयार झालेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात.
अगदी झटपट असं हे वांगं शिजलं जातं. लहान लहान फोडी केल्यामुळे वांगं एका वाफेमध्ये मऊ होतं, त्यामुळे या वांग्याला जास्त शिजवायची गरज लागत नाही. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, नुसते वाफेवरती आपण हे वांगं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. हे शेंगदाण्याचं कूटही आपण या वांग्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे या वांग्याला खूप छान टेस्ट येते आणि तेल सुटायलाही मदत होते. एकसारखं आपण हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघा, अजिबात चिकट न होणारं अगदी सुटसुटीत फोडींचं हे वांगं तयार झालेलं आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये हे तयार होतं. आता यावरती झाकण ठेवूया, गॅस लहान करूयात आणि याची 2 मिनिटच वाफ काढून घेऊयात. 2 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करूयात आणि यावरचं झाकण काढून आपलं वांगं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही बघा, अगदी सुटसुटीत असं हे वांगं, रसरशीत असं हे वांगं तयार झालेलं आहे. तयार झालेलं वांगं तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती यासोबत खाल्लं तर चवीला खूप छान लागेल. अशी ही झटपट वांग्याची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. पटकन एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.